Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची. पालघर येथे जमावाने केलेल्या साधूंच्या हत्येचा घटनेवरून तेव्हा विरोधात असलेल्या भाजपाने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारवर जोरदार टीका केली होती. मात्र आता याच पालघर साधू हत्याकांडात आरोपी असलेल्या एका कार्यकर्त्याला भाजपाने पक्षात प्रवेश केल्याचं वृत्त समोर येत आहे. काशीनाथ चौधरी यांच्या भाजप प्रवेशानंतर राज्यातील राजकारणात नवा वाद पेटला आहे. शरद पवार यांच्या पक्षाचे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी चौधरींच्या प्रवेशावर तीव्र प्रतिक्रिया नोंदवत भाजपवर थेट हल्ला चढवला आहे. रोहित पवार यांनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरती लिहिलं आहे की पालघर साधू हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपी म्हणून भाजपाने ज्यांच्यावर आरोप केले त्यांनाच वॉशिंग मशीनमध्ये टाकून पक्षात घेतलं. मग पालघर हत्याकांड मागे भाजपच होतं का असं म्हणायचं का? यासोबतच त्यांनी भाजपवर हिंदुत्वाच्या नावाखाली ढोंगीपणा करण्याचा आरोप करत ते म्हटले की भाजप कोणत्याही थराला जाते हे पुन्हा सिद्ध झाले. राजकारणासाठी कोणत्याही विषयाचं राजकारण करून सत्ता मिळवली जाते, पण त्यातून सामाजिक संतुलन बिघडते आणि राज्याला मोठं नुकसान सहन करावं लागतं, याचा तरी विचार भाजपाने करावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे वृत्त समोर आल्यापासून भाजपावर चौफेर टीका होत आहे. या आरोपावर भाजपचे माध्यम समन्वयक नवनाथ बन यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी रोहित पवारावर दुटप्पीपणाचा आरोप करत म्हटले की कालपर्यंत काशीनाथ चौधरी तुमच्याच पक्षात होते, तेव्हा ते निर्दोष होते आणि आता भाजपमध्ये आले म्हणून अचानक मुख्य आरोपी झाले. तिन्ही F I R, C I D, C B I तपास आणि चार्जशीटमध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख नाही हे तुम्हाला ठाऊक आहे, मग खोटेपणा का? त्याचबरोबर त्यांनी महाविकास आघाडी सरकारवरही निशाणा साधत म्हटले की पालघर साधू हत्याकांडात खरं ढोंग तर महावी सरकारनेच केलं आहे. हत्याकांडानंतर सत्तावीस दिवस तपास दडपून ठेवला गेला असंही ते म्हणाले. काशीनाथ चौधरी यांच्या भाजप प्रवेशामुळे पालघर प्रकरण पुन्हा चर्चेत आलं असून दोन्ही पक्षाकडून आरोप प्रत्यारोपाचे सत्र सुरू झालं आहे. हा वाद किती वाढतो आणि राजकीय समीकरणावर याचा काय परिणाम होतो याकडे मात्र राज्याचं लक्ष लागलं आहे. अशाच अपडेटसाठी आणि बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Janhit Tv News. Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.